श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे, त्यामुळे स्वामींचा हा संदेश नक्की ऐका. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे तुम्हाला दिसत आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात संयम ठेवणे खूप गरजेचे आहे. जर का तू संयम ठेवायला शिकलास तर जे तुला पाहिजे आहे ते तुला नक्कीच मिळणार. बाळा, तुला आम्ही सुख समृद्धीचा, प्रगतीचा आशीर्वाद देत आहोत. जर कधी तुझ्याकडे कोणी मदत मागायला आले तर त्यांना मोठ्या मनाने मदत कर. तू जर का असे केलास तर देव तुला काहीही कमी पडू देणार नाही. बाळा, जो अडलेल्यांची मदत करतो त्याची मदत स्वतः आम्ही करत असतो. तू जर का कोणाची मदत केलास आणि त्यांच्याकडून तुला आशीर्वाद मिळाला तर तो आशीर्वाद तुझ्यासाठी खूप अनमोल आहे. बाळा, जे का रंजले वा गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. बाळा, तुझ्यासाठी आम्ही खूप सारे सुख समृद्धीचे आशीर्वाद पाठवत आहोत, कारण तू देखील रंजल्या गांजलेल्यांची तुला जमेल तशी मदत करत असतोस. म्हणूनच तुझ्यासाठी इतके चांगले सोन्याचे दिवस तुझ्याकडे येणार आहेत.
बाळा, हे दिवस तुझ्या आयुष्यात येत आहेत कारण तू तुझे कर्म नेहमी चांगलेच करतोस. कधीच कोणालाच दुःख पोहोचेल असे वागत नाहीस. नेहमी इतरांची मदत करतोस. म्हणूनच तू माझा प्रिय लाडका भक्त आहेस. त्यामुळे बाळा, तू निश्चिंत हो. आता कोणतीच काळजी करू नकोस. सगळे खूप चांगलेच होणार आहे. बाळा, आम्ही तुला आज ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तू जर खरंच आमच्या या मताशी सहमत असशील तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या खूप साऱ्या समस्या आहेत, अडचणी आहेत आणि त्या समस्यांनी तू खूप वैतागलेला आहेस. एक समस्या संपली की लगेचच दुसरी समस्या समोर उभी राहते. बाळा, पण तू आता काळजी करू नकोस, कारण तुझ्या सर्व समस्यांचा आता अंत होणार आहे. पण यासाठी तुला काही गोष्टींकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. बाळा, तुमच्यासोबत जे चांगले अथवा वाईट घडत असते ते तुमचेच कर्म असतात. ते फिरून तुमच्याकडेच येत असतात. म्हणून बाळा, तुमच्या कर्मांकडे नीट लक्ष दे. बाळा, श्रीमंत गरीब असा भेद कधीच करू नका, कारण कोण श्रीमंत घरात जन्माला येणार आणि कोण गरीब घरात जन्माला येणार हे तुमच्या हातात नसते आणि वेळ ही नेहमी सारखीच राहत नाही. श्रीमंताचे गरीब बनण्यासाठी तर कधी गरिबाचा श्रीमंत बनण्यासाठी वेळ लागत नाही. त्यामुळे कधीच कोणाच्याही सध्याच्या परिस्थितीवरून कोणाची चेष्टा करू नका. कधीच कोणाला दुःख होईल, यातना होतील असे वागू नका, कारण जसे देवाच्या तोंडून आलेले शब्द हे खरे होत असतात, अगदी तसेच कोणाला जर तुमच्यामुळे दुःख झाले, कष्ट झाले तर त्यांच्या तोंडून तुमच्यासाठी आलेले शब्द, निघालेले शब्द हे देखील खरे होत असतात. त्यामुळे कधीच कोणाचे मन दुखवू नका, कोणाला त्रास होईल असे वागू नका.
बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर लाईक, कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामीबोल या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.